शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल, निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी.
तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत.
साहेब, माझं
तावडे साहेब, तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झाले.
तीन ऐका, तीन ऐका ऐका ऐका, तीन ऐका, तीन ऐका, तीन तिथे FIR दर्ज झाले.
एक मिनिट, एक मिनिट.
एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली.
बरोबर.
दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो. तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले. हे तीन FIR आहेत. पैशाचा एकही FIR नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत. पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.
तावडे साहेब, पण हे म्हटलं जात आहे की तुम्ही तिथे का गेलात?
हितेंद्र ठाकुर ये बोल रहे हैं, बीजेपी वाले ने टिप दिया था, बीजेपी नेता ने टिप दिया आपके बारे में, हितेंद्र ठाकुर बोल रहे हैं.
प्रचार संपला.
हितेंद्र ठाकूर, ऐका, हितेंद्र ठाकूरांनी असं म्हटलं की भाजपच्या नेत्याने टीप दिली, हे धादांत खोटं आहे. नंतर मला गाडीत जाताना ते काय म्हणले तेही मला माहिती आहे. त्यामुळे यात काही तथ्य नाही.
तावडे साहेब, एक म्हटलं जात आहे.
किसने टिप दिया था? किसने टिप दिया फिर?
नाही, नाही, नाही.
किसने टिप दिया आपके बारे में? किसने टिप दिया?
अरे टिप कुछ था ही नहीं तो टिप काय काय देंगे यार.
तावडे साहेब, एक आहे की ते सतत म्हटलं जातंय की प्रचार संपला तर मग तुम्ही त्या मतदारसंघात का गेला होता?
मी तेच म्हटलं की मी ज्यावेळी प्रचार संपल्यानंतर लोकांना भेटायला जात असतो, मी राजांना फोन केला की बाबा काय पोझिशन आहे, तर ते म्हणे चांगलं चाललंय, आम्ही जरा काही जण बसलो तर चहाला या. तर मी चहाला गेलो. इतकं साधं सोपं जे मी गेल्या 25 निवडणुकात करत आलेलो आहे. दर आता उद्धवजी आणि मी सुद्धा अनेक वेळा रात्री शाखांमध्ये फिरलेलो आहे युती असताना. हे सगळे राजकीय कार्यकर्ते, त्यामुळे तरी शंका आली आहे ना, तुम्ही पैसे तपासा, CCTV त्या हॉटेलमध्ये ते तपासा आणि जे मिळेल ते करा. माझं काहीच म्हणणं नाही.
उद्धव ठाकरे ने नोट जिहाद बोला है. तावड़े जी, नोट जिहाद बोला उद्धव ठाकरे ने.
तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात म्हणून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात, त्यामुळे तुमच्या विरोधात कारस्थान रचलं गेलं आहे का?
नोट जिहाद बोला है आपके अगेंस्ट. You are indulging in note jihad. Uddhav Thackeray ने बोला है
तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात, त्यामुळे तुमच्या विरोधात कारस्थान रचलं आहे का?
नोट जिहाद पे बोलो, नोट जिहाद. तावड़े जी, नोट जिहाद पे बात करो.
मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीविषयी मी म्हटलं की माझं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, आणि याला म्हणजे मुळात पक्षात पण कोणाला माहित नाही की मी तिकडे आज जाणार आहे, त्यामुळे असा काहीच विषय नाही.
बरोबर.
धन्यवाद.
नोट जिहाद पे बात करो तावड़े जी, नोट जिहाद पे बात करो.
तर ते चुकीचं गेलंय,
उद्धव ठाकरे ने नोट जिहाद का एलिगेशन लगाया है.
तावडे साहेब, राष्ट्रीय नेत्यांचा तुम्हाला
नोट जिहाद का एलिगेशन लगाया है. नोट जिहाद.
गलत आहे.
काही राष्ट्रीय नेत्यांशी काही संवाद झाला आहे का?
Uddhav Thackeray has made an allegation.
नाही, काहीच नाही, याच्याविषयी काहीच नाही.
तुम्ही त्यांना काही स्पष्टीकरण दिलं आहे का?
चला,
नोट जिहाद का एलिगेशन लगाया आपको.
पक्षश्रेष्ठींशी काही संवाद झाला आहे का?
नोट जिहाद का एलिगेशन लगाया तावड़े जी, नोट जिहाद का
तावडे साहेब,
माझी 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 प्रतिमा मलिन व्हायचं कारण नाही, कारण मी पैशाचा विषय माझ्या विषयात नाही.
एलिगेशन.
जो कार्यकर्ता दिवस रात्र मर मर काम करतो त्याला भेटायला Vinod Tawde आले.
यामुळे तावडे साहेब,
आता उत्तर पाहिजे का नुसतं हे करायचं आहे?
तावड़े जी, आपने नोट जिहाद का एलिगेशन लगाया.
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठी.
उत्तर पाहिजे की नाही?
काही संवाद
अरे थांबा, अरे
तावड़े जी, नोट जिहाद का एलिगेशन लगा उद्धव ठाकरे ने, आपके पुराने दोस्त ने.
सुनो, एक समय पे एक बोलेंगे तो बोलूंगा, तो मैं जा रहा हूँ.
नोट जिहाद पे बोलो, नोट जिहाद का एलिगेशन लगाया उद्धव ठाकरे ने, आपके पुराने दोस्त ने.
गलत है.
राऊत साहेब, तावडे साहेब.
अरे अजिबात, माझी प्रतिमा, मी 40 वर्ष राजकारणात एक दमडीचं राजकारण केलं, पैसे कधी वाटले सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला गेलो निवडणुकीच्या आदल्या याच्यात, हे तर लोकांना कौतुक आहे, काही शंका नाही.
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठींशी काही संवाद झाला आहे का?
पैसा दिखाया उसका क्या?
वो चेक कर ले.
हा? पक्षश्रेष्ठींशी तुमचा काही संवाद झाला आहे का?
यात काही व्हायचं काही काही ना ना, काही गरज नाही.
स्पष्टीकरण दिलेलं आहे?
बीजेपी नेता आपके अगेंस्ट साजिश कर रहा है क्या?
बिलकुल नाही.
इतना पैसा दिखा.
अरे बाबे साहेब, हे आता ऐका, मी बोलणार नाही.
एक मिनिट.
कॅमेरा बंद करा, थांबा, चहा प्या, शांतपणे बसा, गप्पा मारू नंतर. कारण मला निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घ्यायला मना केली म्हणून पत्रकार परिषद घेऊ शकत नाही.
विचारतोय ना.
धन्यवाद.
तुम्ही भेटणार आहात का?
चहा प्यायला बोलवा.
थोड्या वेळाने येतो, चहा पितो, पण कॅमेरावर काही नाही.
हा, ठीक आहे.
आणि मला मीडियाला काही बोलायचं नाही.
नाही, ठीक आहे.
Yes.
उगाच तुम्हाला पोलिसांना धक्का लागायला नको म्हणून, बाकी काय नाही.
धक्का मारतो.
येस.
ठीक आहे.
Thank you very much.
Tawde साहेब, जरा लवकर, जरा लवकर या.
सकाळपासून काही खाल्लं नाही.
नाही.
त्याची काय चौकशी केली का तुम्ही मला?
ओके. येस.
अहो, त्याचं हे
अरे बाबा, थांबा.
बता दीजिए, आपने हिंदी में कुछ जवाब हिंदी में आपने कुछ जवाब नहीं दिया सर उसको.
ओरडू नको, ओरडू नको.
आज मैं वहां से गुजरते समय फोन करके पूछा कैसे चल रहा है. मुझे राजन नाइक उम्मीदवार ने कहा कि हम सब बैठे हैं, आप चाय पीने आ जाओ. मैं चाय पीने गया और 200-250 बूथ प्रमुख थे, तो हितेंद्र ठाकुर जी और उनके बेटे को बोला कि मैं पैसे बांटने आया हूं. वो 200-250 कार्यकर्ता उनके आए, चिल्लाने लगे, हंगामा हो गया. मैंने पुलिस को कहा, चुनाव आयोग को कहा कि आप सीसीटीवी फुटेज देखिए, जो चेक करना है वो कीजिए. जो कार्यकर्ता दिन रात पार्टी के लिए मेहनत करता है, उसके साथ चाय पीने के लिए जाना कुछ गलत नहीं. और मैं 40 साल से राजनीति करता हूं, मेरे जीवन में कभी पैसे का मामला आया नहीं, ये दुनिया जानती है. सुप्रिया ताई सुळे, राहुल गांधी और ये लोग ऐसा क्यों कह रहे हैं? और वो आके सीसीटीवी फुटेज आके देखे, जो चेक करना है चेक करे. और बाद में ये होने के बाद तो हितेंद्र ठाकुर और क्षितिज ने मेरे को गाड़ी से, अपने गाड़ी से छोड़ा, तो ऐसा कोई मामला नहीं है.